नंदुरबार नगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांबाबत राजकीय क्षेत्रासह सर्वसामान्य नागरिकांमध्ये मोठी उत्सुकता दिसून येत आहे. दिवाळीनंतर लगेच निवडणुकांचे बिगुल वाजून आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता आहे. पूर्वतयारी म्हणून नंदुरबार नगरपालिकेच्या प्रभाग आरक्षणची सोडत बुधवारी छत्रपती शिवाजी महाराज नाट्यमंदिरात काढण्यात आली. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अंजली शर्मा उपस्थित होत्या.
17 10पर्यंत सादर करतील.
तसेच नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ व विविध अधिकारी उपस्थित होते. आरक्षण सोडत कार्यक्रमाप्रसंगी नागरिकांनी पाठ फिरवल्याचे दिसून आले. अर्ध्याहून नाट्यमंदिर रिकामे दिसून आले.
3 ब.
3 ब, ठीक आहे. नेक्स्ट.
12 ब.
सर्वांना माझा नमस्कार. मी अंजली शर्मा भापरासे, सध्या नंदुरबार उपविभागीय अधिकारीच्या पदावर कार्यरत आहे. मला शासनाने हे वेळी नंदुरबार नगरपालिकाचा रिटर्निंग ऑफिसर म्हणून पण नेमलेलं होतं. आज 8 ऑक्टोबर 2025ला आम्ही आमचे जे रिझर्वेशन आहे नगरपालिकाचं ते डिक्लेअर केलेलं आहे. त्यामध्ये आमच्याकडे 20 वॉर्ड्स आहे, ज्यामध्ये 19 वॉर्डमध्ये 2 सीट्स आणि शेवटच्या जे 20 नंबरच्या वॉर्ड आहे त्यामध्ये 3 सीट्स, अशी एकूण 41 सीट्स आमच्याकडे आहे. त्यापैकी शासनाची इन्स्ट्रक्शन्सप्रमाणे आपण SC अनुसूचित जातीसाठी 3 सीट्स रिझर्व केलेली होती, त्यापैकी 2 सीट्स महिलासाठी रिझर्व होती. ST अनुसूचित जमातीसाठी 5 सीट्स रिझर्व केली होती, त्यापैकी 3 सीट्स महिलासाठी होती. OBCसाठी आम्ही 11 सीट्स रिझर्व केली होती, त्यापैकी 6 वुमेनसाठी होती. आणि एकूण जे आपली 41 सीट्स आहे त्यापैकी शासनाचा जे नियम आहे की ॲटलिस्ट 50% वुमेन रिझर्वेशन असला पाहिजे, त्याप्रमाणे नगरपालिकांनी 21 सीट वुमेनसाठी रिझर्व ठेवलेली आहे. हे आमचं जे रिझर्वेशन आज डिक्लेअर झाला ते आम्ही उद्या पब्लिश पण करणार. 9/10/2025ला हे पब्लिश होईल. जरी याच्यावर लोकांना काय हरकत घ्यायची किंवा त्यांना वाटते की काय चूक झालेली आहे तर ते मान्य जिल्हाधिकारी मॅडम समोर हे हरकत घेऊ शकतात. त्याची मुदत 14 ऑक्टोबर 2025 पर्यंत शासनाने दिलेली आहे. धन्यवाद.